दत्तवाड,घोसरवाड, हेरवाड, दानवाड, टाकळीवाडी व परिसरात लोकमान्य बाळगंगाधर टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरम्यान विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड येथील कार्यक्रमात बोलताना मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आढावा घेतला. ते पुढे म्हणाले की 1.5 दिवसांच्या शिक्षित अण्णाभाऊंची बुद्धिमत्ता विलक्षण अशी होती. सर्वसामान्यांच्या व्यथांना आपल्या लेखणीच्या साहाय्यानं वाचा दिली. विपुल व समृद्ध साहित्य दिलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, कामगारांची चळवळ, कलापथक, शाहिरी अशा क्षेत्रात आपलं योगदान देऊन मौलिक कार्य केलं आहे. याप्रसंगी राजवीर सचिन पाटील, कुमारी सई चिंतामणी धोंड या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी अध्यापकांसह विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.